नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. दौंड तालुक्यातील श्रीराम फायनान्सच्या ऑफिसमध्ये घुसून दहशत माजवण्याचा धक्कादायक प्रकार 26 जुलैला शुक्रवारी घडला आहे. फोनवरून शिव्या दिल्याचा जाब विचारण्यासाठी माजी नगरसेवक राजू बारवकर यांच्यासह त्यांच्या साथीदारांनी हातात कोयता घेऊन श्रीराम फायनान्सच्या कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना CCTV मध्ये कैद झाली असून हे CCTV footage सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. माजी नगरसेवक राजू बारवकरसह त्याच्या 6 साथीदारांविरुद्ध दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी पोलिसांकडून अद्यापही आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.